दिवाळी आली म्हटलं की प्रत्येक घरात फराळ बनवण्याची गडबड चालू असते. दिवाळीच्या फराळातील सर्वांना सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ म्हणजे खमंग खुसखुशीत अशी चकली. तुमची चकली पण जर बनवताना बिघडत असेल तर या पद्धतीनं तुम्ही चकलीची भाजणी करून बघा आणि खमंग खुसखुशीत चकली अशी बनवून बघा. नमस्कार, Maya's Cloud Kitchenमध्ये आज आपण खमंग खुसखुशीत चकलीची भाजणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात. आज इथे आपण खमंग खुसखुशीत चकलीची भाजणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, 700 ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे, अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे, एक वाटी मुगाची डाळ, पाऊण वाटी उडदाची डाळ, एक वाटी पोहे, एक वाटी गहू, एक वाटी शाबू, 4 चमचे धने, 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आता हे धान्य मी वेगवेगळं एका कॉटनच्या कापडावरती घेऊन त्याला छान चोळून पुसून घेणार आहे, जेणेकरून त्या धान्यावरती जी पावडर असते ती आपली निघून जाईल. आता मी याला बारीक गॅसवरती वेगवेगळं भाजून घेणार आहे. आता इथं मी चकलीची भाजणी भाजण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आता मी हरभऱ्याची डाळ घालून घेते अर्धा किलो. आता ही छान आपण बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय आपली डाळ इथं छान भाजून झालेली आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये तांदूळ भाजायला घालून घेऊया. तांदूळ पण आपण छान बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे. आपले तांदूळ इथं छान भाजत आलेले आहेत. अजून एक 10 मिनिटं याला आपण असेच बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे. धान्य ज्यावेळी आपण भाजत असतो त्यावेळी त्याचा रंग बदलत राहतो हळूहळू आणि भाजल्यानंतर खमंग असा वास सुटत राहतो. आपल्या तांदळालाही तसंच झालंय, त्याचा रंग बदलला आहे आणि त्याचा वास छान खमंग यायला लागलेला आहे. याला आपण अजून एक 5 ते 7 मिनिटं भाजून घेणार आहे. आपले तांदूळ पण छान इथं भाजलेले आहेत. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. आता मी कढईमध्ये ज्वारी घालून घेते, ती सुद्धा बारीक गॅसवरती छान भाजून घेणार आहे. आता ज्वारी पण आपण छान बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे. आता इथे आपली ज्वारी छान भाजून झाले. आता याला आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता या पद्धतीनेच मी बाकीचे साहित्य पण छान बारीक गॅसवरती भाजून घेते. आता इथं आपले चकलीसाठीचे सर्व धान्य इथं छान भाजून झालेले आहे. आता हे थंड झाले की मी सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहे आणि गिरणीमधून छान बारीक दळून आणणार आहे. आपली चकलीची भाजणी इथं थंड झाली आहे. आता मी सर्व एका ताटामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेते.
आपली चकलीची भाजणी इथं व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे.
आपलं चकलीच्या भाजणीचं वजन हे 2 किलो झालेलं आहे सगळं मिळून. आता याला आपण गिरणीमधून दळून आणूया बारीक.
इथं आपल्या चकलीच्या भाजणीचं पीठ दळून आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक दळलेलं आहे पीठ आपलं, खूप छान दळलेलं आहे. ह्याच्या चकल्या सुद्धा एकदम खुसखुशीत आणि चवदार होतात. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीनं भाजणी या दिवाळीमध्ये. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि रेसिपीच्या नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.